कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर याचा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिकच्या श्री संताजी मंगल कार्यालय, अशोक स्तंभ या ठिकाणी एकदिवसीय हेअर ट्रेनर होणार होते. मात्र भाजपाचे व्यंकटेश मोरे आणि आनंद फरताळे यांनी हिंदू जनजागृती करत हे हेअर ट्रेनर बंद केले. कोल्हापूरमध्ये सलमान हेअर ट्रेनर बंद केले होते, त्या पद्धतीने नाशिकमध्ये देखील कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर शिबिर बंद केलं आहे. आपण हिंदू माणसे आहोत, आपल्याला हे सर्व जमत नाही. या जगामध्ये एम डी डॉक्टर्स आहेत, मोठमोठ्या डिग्र्या घेऊन डॉक्टरकी केलेले डॉक्टर देखील या देशात राहतात. त्यांच्याकडून अशा प्रकारचं हेअर ट्रेनिंग घ्यावं असं सुचवलं जात नाही. मात्र कोणीतरी एखादा व्यक्ती येऊन आमच्या हिंदू माणसाशी असा खेळ खेळून अशा चुकीच्या पद्धतीने गोष्टी होत असतील तर आम्ही या नाशिक शहरामध्ये असं चालू देणार नाही. आणि कोल्हापूरवाला सलमान हेअर ट्रेनर यांच्यावर पुणे शहरामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे, असं भाजपचे व्यंकटेश मोरे यांनी या शिबिरामध्ये सांगितलं आहे. कोल्हापूरमध्ये तीनशे रुपये घेतात आणि नाशिकमध्ये सातशे रुपये घेतात. आमच्या गोरगरिबांचे पैसे खूप कष्टाचे आहेत, त्यांचे पैसे आम्ही वाया जाऊ देणार नाही. अमर.
नाशिक महानगरपालिका सर्व.